हॅलो गाईज, मी आशूला एक गिफ्ट आणलेलं आहे. चला तर बघू तुझी काय रिएक्शन येते ते. तिला आता गिफ्ट मी देतो. तिला काहीच माहित नाही काय गिफ्ट आहे ते. चला तर मी आता तिला देतो ते, तिची काय रिॲक्शन येते. आशू बघ, तुझ्यासाठी गिफ्ट आणले. करतो काय असेल बघ, काय आहे ते बघ तरी आधी, बघ तरी आधी काय आहे ते. चल चल ये इकडं.
काय आणलंय?
बघ ना तरी आधी.
कुठं आहे?
हा घे, ही घे, बघ.
काय आहे?
बघ ना तरी काय आहे ते.
घड्याळ?
नाही, बघ तू गेस काय.
काय आणलंय? फ्लिपकार्टहून मागवलं. काय आणलंय?
बघ की काय काय असेल.
दोन.
बघा आता सई आणि आशू खोलती काय गिफ्ट असेल.
काय बघू आपण. काय आहे?
बघ ना, गेस कर तुला काय पाहिजे होतं ते.
घड्याळच असेल.
नाही, गेस कर.
घड्याळच असेल.
तुला जास्त कशाची आवड आहे?
गरज आहे.
कशाची आवड आहे आणि काय असेल ते गेस कर.
गरज होती तुला म्हणा.
कशाची गरज होती तुला काय?
काय?
तुला ज्याची गरज होती ते आणलंय.
काय?
ओळख पाहू.
काय रे? काय? अरे यार, काय माईक?
हो. वाव.
पडे ना. काय ते माईक आहे?
हो, माईक.
कधी मागवलं होतं?
खास तुझ्यासाठी मागवलाय.
हा, आपलंच आहे खरंच?
हो.
मी म्हटलं होतं, मी त्या दिवशी बघून किंमत फक्त ठेवली होती.
तू नुसते किमती बघत होती.
पण घ्यायचं धाडस होत नव्हतं माझं.
मग तुझ्यासाठी गिफ्ट घेतली ना.
हा. ठीक आहे. हे काय त्याच्यात मोबाईल मध्ये शॉकेट मध्ये लावायचं ना?
हा, मग ते मोबाईलला कनेक्ट करायचं आणि ते माईक आहेत.
कसं काय बरं घेतलं तुम्ही? मी तुम्हाला म्हणलं बी नव्हतं घ्यायचं.
नाही, पण मी ओळखलं ना.
हा.
मी ओळखलं ना, म्हणून घेतलं गिफ्ट तुला.
खरं?
हो.
ऑन कसं हे हे त्याला लावायचं ना ते?
हम्म.
एक मिनिट. चला मग thank you. एक बसव म्हणते बस. ओ thank you. हा, मला वाटलं पण नव्हतं तुम्ही घेता म्हणून.
कितीला आणलाय?
पप्पा ते
कितीला मागवलं?
गाणं. पप्पा गाणं येत नाही.
ह्याच्यात काय काय येते?
त्याच्यात ते चार्जर एक येते, अडॅप्टर पिन एक, छोटीशी पिन एक येते.
हम्म. हम्म. तुम्ही खोलला नाही वाटतं ना?
नाही ना,
मग कशात बघितलं तुम्ही?
ते मागवतानाच बघितलं.
ते काय पप्पा?
हे हा दोन पिना दिल्यात त्यांनी.
हा ते, आणि ते ज्याच्याकडं आयफोन आहे त्याची पिन आहे ती.
ते चार्जर.
म्हणजे आयफोन जर असेल तर ते पुढं पुढं कनेक्ट होतं त्याला.
Thank you. परत आणखीन एकदा. मग ह्याच्यात ऑन करून बघायचं का? चालू करून?
चालू करून बघ आता.
आता मी तुम्हाला लाईव्ह म्हणजे रिअल लगेच घालून दाखवणार आहे. Thank you so much. खरंच मला वाटलं नव्हतं तुम्ही मागवताल म्हणून. त्याला कनेक्ट करायचं असतं.
हा
ह्याला कनेक्ट करू ना?
हा, त्याला जोडायचं.
दे ना.
हे निघतंय बाजूला.
हम्म,
हो. खरं निघतंय.
चिटकत आहे ते.
खरं निघतंय.
कळतंय ना
चालू करून देतो.
अरे
कसं करणार ते चालू
अरे बाई. टुक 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 टुक.
ते ऑन कर ना तिथून, तिथून ऑन करायचं ते.
आणि हेतून ऑन आहे का?
हा, ते वरचं बटन.
हा झालं. लाईट लागली की ऑन जाते का?
हा झालं.
हे पण लगेच म्हणजे दोन्ही पण करायचे असेल तर दोन्ही ऑन करायचे.
ते पण तसंच. हा, दोन्ही पण झालं ते.
मला लाव.
आणि हे खूप छान आहे.
हो,
थांब, लगेच लाईव्ह दाखवते. छान आहे की.
उलटा लावला, तोंड वर पाहिजे त्याचं.
ह्याचा असं माईक वरती का?
हा,
हॅलो, थांबा एकच मी माझ्या ह्याच्यात चालू करते.
तुझ्या ह्यात हे ह्यात जोडू का आता ते पिन?
एकच मिनिट.
ते पिन दे नाही तर जोडतो, म्हणजे हेच चालू होतं.
म्हणजे त्या मोबाईलला कनेक्ट करतो का? म्हणजे आवाज ऑन होत.
हम्म.
तर गाईज, ह्यांनी आणलेला आहे स्पीकर मागवलाय आणि खूप छान वाटायलंय. माईक मागवलाय त्यांनी आणि मला म्हणजे वाटत नव्हतं मागवतील, पण चला आता मी सध्या माईक मध्येच तुम्हाला लगेच बोलून दाखवते. आताचा आवाज आणि नंतरचा आवाज बघूया. ते ह्याला असं पण होऊ शकते ना.
बाबा.
जा की तिथं बसशील. बोल काय बोलायचं तुला.
हाय, तर बघा मी आता स्पीकर लगे ऑन पण केलाय आणि त्याला लावलंय पण, माझ्या मोबाईलला कनेक्ट केलाय. आणि परत एकदा आणखीन आहोसाठी thank you. मला खरंच वाटलं नव्हतं की तुम्ही घेताल म्हणून. किती लहान आहे.
किंमत नसते करायची तुझी.
मी बघत होते गेल्या महिन्यापासून मी दररोज चेक. कोणी मी ना आणलं, पप्पांनी आलं का ट्युशन? काय आणलंय, काय आणलंय बघ पप्पांनी.
काय म्हणते काय म्हणते ती?
ओके, तर काय लावलंय? काय म्हणते सांग बरं तू.
पासून होते.
काय होतंय तयार सांग. एम पासून काय तयार होते?
ब्लूटूथ.
नाही, तू लावून बघ, बोल, ह्याच्यात आवाज येतोय. माईक आणलाय.
हॅलो, कुठे येते?
तिथे मोबाईल मध्ये चालू आहे, कनेक्ट केलाय. सोड.
काढ नको ते.
हॅलो.
इकडे इकडे इकडे.
तिथं जाऊन मग मग बसशील.
आम्ही आता माईक लावलेलं होतं आणि बघा आवाज कसा क्लिअर येत असेल, कारण मग अगोदरचा आवाज आणि आताचा आवाज ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवत असेलच कदाचित. आणि मला पण माहिती नाही, मी फर्स्ट टाइम बघते आणि फर्स्ट टाइमच. तर आता बघा फर्स्ट टाइमच मी
हाय मित्रांनो, आम्ही ना माईक मागवलेला आहे.
सगळ्यांसाठी, म्हणजे माझ्यासाठी तरी एक वेगळंच आहे. मला व्हिडिओ बनवायचे होते, पण मग कधी कधी साऊंड देताना, स्वतःचा साऊंड देताना पण म्हणजे मला आवाजाचं कमी जास्त करावं लागायचं, किंवा मग मी बाहेर गेले तर मला व्हिडिओ जर शूट करायचं म्हटलं का की मग तिथं म्हणजे ह्याच्यात माझा आवाज कालव्यात जात नसायचा आणि नंतर मग घरी आल्यानंतर त्याला एडिट करत राहावं लागायचं. आणि खरंच छान वाटलं मला पण.
दोनच आणलेले, पण माईक चार कुठं आणलेलं?
चार नसतातच बाळा, दोनच असते त्याला.
तीन तर असतील ना. तर आपण तुम्हाला व्हिडिओ काढायला गेलतो, कोणतं लालतं तीन तीन होतं.
दोनच असते बाळा. मला मागवायचा तर होता खरं, एक महिना वाटत पण नव्हतं की ह्यांनी मागवतील माईक. खूप दिवस झालं मला इच्छा होती माईक मागवायची, पण मी बघायची की पण आणखीन नाही हे करायचे. फक्त मी एकदा गेल्या महिन्यात म्हटलं होतं की थोडस बाहेर केलं तर बाहेर गेल्यानंतर हे तसं करू नको ना, खराब होईल. आणायचे आपल्याला वापरायच्या आधीच खराब करायचा दादू. ते मोबाईलचा आवाज कमी कर, आवाज कमी कर मोबाईलचा.
मम्मी तुला ना, तुला पप्पांनी गिफ्ट दिलंय ना?
गिफ्ट दिलंय.
कसे वाटले गिफ्ट?
मम्मी म्हणती
मला सगळ्या गिफ्टपेक्षा आतापर्यंत ही गिफ्ट दिलेली लय आवडली, कारण की कोण काय म्हणलं कोण काय नाही म्हणलं,
कारण की साडी बी आणली नव्हती म्हणून ही दिलं गिफ्ट.
कोण काय म्हणेन कोण काय नाही म्हणेन, फक्त तुम्ही फक्त असं म्हणताय की लोकांचा विचार करायचा नाही आणि करत राहतो. परत एकदा thank you.
लढू नको की आता पप्पांनी गिफ्ट दिले की कसं रडायचं.
आणि thank you पुन्हा एकदा तुम्हाला गिफ्ट दिल्याबद्दल, आणि त्यातली त्यात ही गिफ्ट दिल्याबद्दल तर thank you, कारण की कोणाकोणाला आवडत नाही कोणाला नाही आवडत, पण तुम्ही माझ्यासाठी सपोर्ट करता हेच खूप महत्वाचं आहे. फक्त तुम्ही असंच बोलताय की जाऊ दे टेन्शन घेऊ नको मी आहे ना, एवढंच माझ्यासाठी भरपूर आहे. आणि आता मी आवाज येते ना, आणखीन मी ट्राय केलेला नाही.
हो.
आता तुम्हाला कसं वाटलंय तो व्हिडिओ बघा, म्हणजे आवाज कसा पहिला अगोदरचा विदाऊट माईकचं कसं आहे ना आताचं कसं आहे हे मला कमेंट करून सांगा.
कमेंट सांग.
आणि खरंच ह्यांनी गिफ्ट दिलेली योग्य केली का योग्य केली हे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करत राहा आणि
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ बनवण्याला ह्यांचा मला खूप सपोर्ट आहे, असा सपोर्ट कायम राहो. आणि पुन्हा एकदा thank you हो.
Welcome.
हा तेच म्हणायचं होतं पप्पाला.
हॅलो गाईज, तर मग मी आज आशूला माईक गिफ्ट केला आहे. तर चला तर आपण त्याचा विचार आणि त्याचं म्हणणं ऐकू, काय म्हणते
सगळ्यात महत्त्वाचं thank you दिल्याबद्दल, माईक घेऊन सरप्राईज दिल्याबद्दल. आणि मला जास्त पण काही गरज नव्हते, पण थोडीफार जास्त गरज लागायची, जास्त प्रमाणात नव्हते, कारण मला काही टाईम मिळत नाही तेवढं, पण मी होता येईल तेवढ्या वेळातून करते, कधीतरी व्हिडिओ बनवते, अपलोड करते. असं जास्त मन लावून म्हणजे कुठं गेलं आलं तरच ते व्हिडिओ ब्लॉग करते, टाकते. आणि चालू आहे की. आणि आता सध्या आणि आवाज कसा येतोय तो तुम्ही सांगा कमेंट.
बघितलं.
कधी आणलाय तुम्ही, खरं सांगायचं मला, कधी मागवलं होतं?
मी कालच मागवला आहे.
आलता कधी? काल नाही, अगोदर मागवलं असेल.
नाही, कालच आलाय बुधवारी. आज आहे गुरुवार. मग
काल का सांगितलं नाही मला ड्युटीवरून आल्यावर?
नाही, त्याला म्हणलं
10 वाजता सांगू शकत होता की.
आज स्वामी समर्थाचा वार होता, गुरुवार होता आणि योग्य वेळ आणि योग्य योग्य काळ हे बघूनच म्हणलं गिफ्ट द्यावा आशूला.
Thank you.
मग ठरवलं मी आजच द्यायचं ते.
म्हणून तुम्ही आज दिला?
हो ना, आजच दिला.
मला बघा म्हणजे तरी मला म्हणजे दादू काहीतरी काल बोलायला तर दादूला खवळले होते रात्री मी 10 वाजता ड्युटीहून आल्यानंतर. पण म्हणजे मला वाटलं काहीतरी, मला म्हणलं मम्मी तुला काहीतरी आणले एवढंच म्हणला. मग मी पण परत विचारलं नाही काय आणलं काय नाही. मग मला वाटलं काहीतरी आणलं असेल, कारण भाजीपाला आणला होता, म्हणलं माझ्यासाठी काय ते भाजीपालाच असेल. पण मला वाटलं पण नाही की ह्यांनी हे गिफ्ट मागवलंय, अगर आणलं असेल. म्हणजे माझा विश्वास बसत नाही आणखीन सुद्धा की ह्यांनी माईक मागवलाय. मी बघत बसायचे ऑनलाईन बघितले मी की मला घेऊ वाटायचं माईक, पण किंमत बघितली की नको वाटायचा. आणि म्हणजे मग 1000-500 पासून पण चालू होता, पण मला घेतला तर चांगला घ्यायचा होता, त्यामुळे मी ते काय 1000-500वाला घ्यायचा नको म्हटलेले. म्हणजे मी ते बघतच नव्हते. फक्त एक महिन्यापूर्वी फक्त ह्यांना म्हटलेलं की मला एक माईक घ्यायचा आहे.
आशूची सारखी धडपड असायची किंवा लॉंग ब्लॉग बनवायचा किंवा शॉर्ट व्हिडिओ बनवायचा, त्यासाठी कसं तिचं धडपड सारखी असायची व्हिडिओ बनवायचा, पर ते कसं आवाज त्याला कमी जास्त व्हायचा ना, स्वतःचा व्हॉइस आणि माईकचा व्हॉइसमध्ये तुम्हाला आता समजेलच किती फरक पडतो त्याच्यामध्ये माईकच्या आवाजामध्ये आणि स्वतः बोललेल्या साध्या.
हां, साध्या आवाजामध्ये माईकच्या आवाजामध्ये खरंच फरक पडतो.
आणि मला पण ते थोडंसं खंत वाटायची. ते 1-1.5 महिना ऑनलाईन ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर किमतीच बघत राहायची, पण त्याची कधी धाडस आणि हिंमत झाली नाही. मग मीच थोडंसं मनावर घेतलं आणि तिला गिफ्ट दिली.
Thank you. मग खरंच भारी वाटलं, कारण मला ह्यांचा खूप सपोर्ट आहे. तर गाईज, आजपासून मी शॉर्ट पण व्हिडिओ करणार आहे, ते पण माझ्या ऑन वॉईजमध्ये. आमच्या दोघांचे कॉमेडी व्हिडिओज पण येणार आहेत. तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा आजचा ब्लॉग आणि घेतलेला जे मला सरप्राईज, जे मला गिफ्ट दिलं आहे ह्यांनी, तर ते तुम्हाला कसं वाटलं आहे, योग्य का अयोग्य ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी परत आणखीन एकदा आहोंना thank you म्हणते.
म्हणजे मला मगाशी तर खूप रडायला आलं होतं की मला म्हणजे वाटलं पण नाही की मला ह्यांनी सपोर्ट करते ना अगर न करते. मला ह्यांचा पण सपोर्ट आहे आणि प्लस माझ्या घरच्यांचा पण, माझ्या भावांचा पण सपोर्ट आहे. मी ह्यांना आणि भावांना विचारून, दोघांना विचारूनच व्हिडिओ आणि ब्लॉग करायला चालू केले होते. बस ह्यांनी एकच शब्द वाक्य बोलतात, मी आहे ना, तेवढं माझ्यासाठी खूप आहे. परत आणखीन एकदा thank you. So bye, tata.
इथून पुढच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर thank you. Okay, शुभरात्री.
प्रत्येक वेळेस हो का, इथून पण म्यूट होते. प्रत्येक वेळेस गाईज कशाला म्हणायचं? आणि पलीकडलं ऑप्शन कशाचं आहे हे जे इकडलं हे?
ते डायरेक्ट हेतच होतं काय माहिती नाही मला.